माहीत आहे रस्ते वेगवेगळे आहेत, पण माझ्यासारखं हृदयाच्या एखाद्या कोपऱ्यात मला साठवून ठेवशील ना? जेव्हा कधी तुला कोणी विचारेल प्रेम केलं होतंस का कधी, तेव्हा पहिल्यांदा तुझ्या डोळ्यासमोर माझा चेहरा येईल ना? आजकाल तब्येत ठीक नाही माझी. तू फक्त विचार, आधीसारखा कसा ठणठणीत बरा होतो ते बघशील ना? पण माझ्या लक्षात आहे ग, आता आपण बोलत नाही ते. आणि तुझ्याशिवाय इतरांशी इतकं बोलूही नाही शकणार. मी कधी येईन तुझ्या घरला तर बोलायचं राहू दे, पण बघण्यापुरतं तरी ये बाहेर घराच्या. तुझ्या हातचं खाऊन खूप दिवस झाले, जमलं तर चार घास वाढ मला. मी जेव्हा पण काही मागतो देवाकडे तेव्हा फक्त तुलाच मागतो. माझं अजून ऐकलं नाही काय तू एकदा मागून पाहशील का? काय माहीत हाक ऐकेल तुझी तो आणि भेटवेल मला तुला. हा प्रयत्न करून पाहशील का? तुला काही सांगावंसं वाटत असेल तरी इशाऱ्यात तरी सांगत जा. मी तेवढे इशारे पाहून खुश राहीन खरा. एखादी कानात सांगण्यासारखी गोष्ट असेल तर स्वप्नात येऊन सांग मला. कोणी विचारलं तुला तुझी प्रेम कहाणी तर आपली प्रेम कहाणी सांगशील ना? ती कहाणी सांगता सांगता ते क्षण आठवून तुझ्या डोळ्यात पाणी आणि गालावर हसू येईल ना? तू मला फोन नाही केलास, मेसेज नाही केलास, हा माहीत आहे तुझी कोणती तरी मजबुरी असेल. तुझा एक शब्द ऐकायला इतकं तरसावं लागेल माहीत नव्हतं. विचारही केला नव्हता आपल्यात इतका दुरावा येईल. पण शेवटी इतका तरी विश्वास ठेवू ना की जितकं माझ्यावर प्रेम केलंस तितकं दुसरं कोणावर करणार नाहीस. तुझी वाट पाहतोय आजही.